नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी दत्त जयंतीचे औचित्य साधत कोरोची येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रात दत्त जयंती भक्तिभावात संपन्न. दत्त जयंती निमित्ताने गेले 7 दिवस श्री स्वामी समर्थ पारायण सोहळा, पोथी वाचन, गुरुपदेश यासारखी विविध धार्मिक शुभ कार्याचे आयोजन करण्यात आले होते. दत्त जयंती निमित्ताने दत्तात्रयांची विशेष पूजा केली जाते, ज्यामुळे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे आशीर्वाद एकत्रितपणे पूजकाला प्राप्त होत असतात. समाजामध्ये सुसंस्काराचे बीज रोपण व्हावे या हेतूने अनेक सेवेकरी भक्तगण यामध्ये सहभागी झाले होते व आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन प्रसाद वाटपही करण्यात आला. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. दत्त जयंतीनिमित्त मोठ्या भक्तिपूर्ण अशा वातावरणात हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. अत्यंत शिस्तबद्ध अशा रीतीने या स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा सोहळा पार पडतानाचे आपण हे दृश्य बघतोय. आजच्या दिवशी संपूर्ण परिसरातील भाविक भक्तगण, सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोथी वाचनाच्या निमित्ताने या समाजामध्ये सुसंस्कार व्हावेत असा आशय या स्वामी समर्थ केंद्रातून व्यक्त केला जातोय. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या अनेक अरिष्टांचे संकट निवारण करण्याचे धैर्य, सामर्थ्य श्री स्वामी समर्थांच्या दर्शनामध्ये असते. अत्यंत भक्तिभावात आज या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त आरती सोहळा देखील पार पडतानाचे आपण थेट दृश्य बघत आहोत. आपल्या समाजामध्ये अनेक वेळा अनेकांच्यावर संकट येतात, त्या संकटाचे हरण करणारे श्री स्वामी समर्थ आजच्या दिवशी भक्तिभावात आज पूजा अर्चा आरती संपन्न होतानाची आपण थेट दृश्य बघत आहोत फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. दत्त जयंतीच्या औचित्य साधत आज श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये व भक्तिभाव अशा वातावरणात आज आरती संपन्न होत आहे. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा ताज्या घडामोडी फक्त शिवराज न्यूज, महाराष्ट्राचा नवा ब्रँड.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.